नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 27 जून आहे आणि या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे आपल्या कापसाची ग्रोथ ही होताना दिसत आहे. आज रोजी आपल्या कापसाला 21 दिवस झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपल्या घन लागवड कापसाची या ठिकाणी वाढ होताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर आपण गळफांदी काटायचं नियोजन करणार असाल तर आपल्याला 35 ते 45 दिवसादरम्यान ही गळफांदी काटायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला घनलागवड पद्धतीने आपण जर या ठिकाणी कापसाची लागवड केली असेल तर आपल्याला खताचं नियोजन हे 25 ते 30 दिवसादरम्यान किंवा 20 दिवसानंतरही आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी उद्या किंवा परवा खताचं नियोजन करणार आहोत. खतामध्ये आपण मुख्यतः सुरुवातीला वेगवेगळ्या खताचे डोस हे वेगवेगळ्या ह्याच्या प्रयोग केलेले आहेत आणि त्यानुसार आपण त्याचं नियोजन करणार आहोत. आपण या ठिकाणी दुसऱ्या खताचं नियोजन हे 50 दिवसादरम्यान करायचं असतं आणि त्याचप्रमाणे आपण ते करणार आहोत. तर आता जे बेसल डोसमध्ये आपण या ठिकाणी खत दिलेलं आहे आणि या प्लॉटवर आपण उद्या या ठिकाणी पहिला खताचा डोस बेसल डोस नंतरचा देणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे ही कापसाची ग्रोथ होत आहे आणि त्याचबरोबर तूर देखील आपण यावर्षी या ठिकाणी लावलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुरीला आपण लागवडीनंतर या ठिकाणी उगवणपूर्व तणनाशक मारलेलं होतं आणि त्याचा परिणाम म्हणून बघू शकता अतिशय कमी तण या ठिकाणी उगवलेलं आहे. तर एक महिन्यापर्यंत आपल्याला तणाचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी खर्च येणार नाही व आपल्याला त्याचबरोबर आपली ही बचत देखील होणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तो आपला व्हिडिओ बघू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी फवारणी नियोजन हे इतक्या लवकर करायचं नाही, कारण की याच्यामध्ये सुरुवातीच्या काळात कोणताही अटॅक या ठिकाणी येत नसतो. त्यामुळे 30 दिवसाच्या नंतरच आपल्याला फवारणीची गरज या ठिकाणी पडत असते. आणि आपल्या भागात कशा प्रकारे पाऊस आहे ते देखील तुम्ही कमेंट करू शकता. तर या ठिकाणी बघू शकता की थोडीशी ओल या ठिकाणी आहे आणि त्याचबरोबर काल रात्री पाऊस पडल्यामुळे आपण खताचं नियोजन या येणाऱ्या 2 दिवसामध्ये करणार आहोत. कापसाची अतिशय चांगल्या प्रकारे ग्रोथ होताना दिसत आहे आणि पहिल्या खतामध्ये बेसल डोस नंतरच्या पहिल्या खतामध्ये खतामध्ये आपण या ठिकाणी युरियाचा वापर एकरी 25 किलो करणार आहोत. त्याचबरोबर आपण या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट हे देखील वापरणार आहोत. आणि पहिल्या बेसल डोसमध्ये जर आपण या ठिकाणी स्फुरद व पालाशाचे प्रमाण घेतलं नसेल, कमी घेतलं असेल तर ते देखील आपण या ठिकाणी वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, खत नियोजन हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर घन लागवडीमध्ये आपल्याला नियोजन करताना गळफांदी खुडणीचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. ते देखील आपण त्या त्यावेळी लाईव्ह घेणारच आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कापूस उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच करा, कारण की कापसामध्ये आपण या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग करून आपला अनुभव शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. धन्यवाद.